नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर श्रीपाद सबनीस सरांचा परिचय करून देण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. ज्येष्ठ साहित्यिक आणि समीक्षक म्हणून सरांची ओळख आपल्या सर्वांना माहिती आहे. हैदराबाद मुक्ती संग्रामाची क्रांतीभूमी हाडोळी, तालुका निलंगा, मराठवाडा ही सरांची जन्मभूमी. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव येथील तौलनिक भाषा विभाग प्रमुख आणि प्रोफेसर म्हणून कार्य, तसेच कला विद्याशाखेचे डीन म्हणून कार्य आणि प्राचार्य पदावरून सेवानिवृत्त झालेले आहे. ऐतिहासिक वारसा आणि विशेष वारसाही त्यांना लाभलेला आहे. तसेच त्यांच्या ग्रंथसंपदामध्ये ज्ञानेश्वर ते आंबेडकर, प्रबोधनाचे कैवारी असे एकूण 55 वैचारिक ग्रंथांचे लेखन केलेले आहे. तसेच डॉक्टर श्रीपाद सबनीस यांच्या वाङ्मयावर आधारित संपादित ग्रंथाचेही लेखन करण्यात आलेले असून सरांना पुणे विद्यापीठ, संत नामदेव अध्यासनाचा स्वामी स्वरूपानंद सरस्वती पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार, संविधान रत्न पुरस्कार, साहित्य रत्न पुरस्कार असे एकूण 29 पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेले आहे. 89वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. अंकुर साहित्य संमेलनाचे देखील ते अध्यक्ष होते. अशा 19 संमेलनाचे अध्यक्ष होते. तसेच 19 संमेलनाचे ते उद्घाटक होते. अनेक साहित्य संमेलनामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यांच्या एकांकिकेला राज्यस्तरीय लेखन व प्रथम पुरस्कार मिळाला असून सर्व TV चॅनल्सवरून मुलाखती व चर्चा प्रसारित आहे. 239 पुस्तकांना त्यांनी जुलै 2021 पर्यंत प्रस्तावना लिहिलेली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानंतर 3-4 वर्षातच त्यांनी सुमारे 900 भाषणं झाल्याचा विक्रम सांस्कृतिक इतिहासात चर्चेला गेला. 4 वर्षामध्ये सुमारे 30 लाखांचे मानधन मिळवून जाहीरपणे कृतज्ञता व्यक्त करणारे डॉक्टर सबनीस एकमेव अध्यक्ष ठरलेले आहे. असा एकंदरीत सरांचा जीवन परिचय आहे. धन्यवाद.